एक महत्वाची बातमी, भाजपचे आध्यात्मिक आघाडी प्रमुख तुषार भोसले यांनी शरद पवार गटाच्या जाहीरनाम्यावरून जोरदार टीका केली आहे. तुषार भोसले यांनी शरद पवार यांचा मौलाना असा उल्लेख केलाय, तर शरद पवार गटाचा जाहीरनामा म्हणजे जातीयनामा असल्याची टीका तुषार भोसले यांनी केली आहे. जातीवाद आणि लांगुलचालन हेच त्यांचं भांडवल असल्याचा घणाघातही तुषार भोसले यांनी केलेला आहे. तर आजच शरद पवार गटानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि या जाहीरनाम्यावरून तुषार भोसले यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार यांचा मौलाना असा उल्लेख तुषार भोसले यांनी केलेला आहे.
मौलाना शरद पवारांनी आज त्यांचा जाहीरनामा नाही तर जातीयनामा प्रसिद्ध केला आहे. त्यांच्या या संपूर्ण जाहीरनाम्यातनं विशिष्ट धर्मियांचं लांगुल चालन आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जातींना उचकवण्याचं काम केलं आहे. शेवटी लांगुल चालन आणि जातीयवाद हेच मौलाना शरद पवारांचं भांडवल आहे.